पॉलिटिक्स न्यूज महासंग्राम मिरजेत मतमोजणी केंद्राच्या बाहेर उमेदवार संतप्त ईव्हीएम मशीन संशयावरून कार्यकर्ते आक्रमक मात्र अन्य ठिकाणच्या राखीव मशीन आणल्याचा निवडणूक अधिकाऱ्यांचा खुलासा मिरजेत मतमोजणी केंद्राच्या बाहेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार तानाजी सातपुते आणि अपक्ष उमेदवार जैनब शकील पीरजादे यांचे प्रतिनिधी शकील पीरजादे आणि त्यांचे कार्यकर्ते संतप्त झाले मतमोजणी केंद्रामध्ये एस टी बसेस ये जा करत असल्यामुळे ईव्हीएम मशीनच्या बाबत संशयावरून मतमोजणी केंद्राबाहेर वातावरण काही काळ तंग झालं कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अपर्णा धुमाळ मोरे आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले दरम्यान अन्य ठिकाणच्या राखीव मशीन या ठिकाणी दुसऱ्या हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणल्याचा निवडणूक अधिकाऱ्यांनी खुलासा केला ज्या ठिकाणी मतदान मशीन आहेत त्या त्या ठिकाणी सुरक्षित लोक आणि सीलबंद आहेत कार्यकर्त्यांचा संशय होता तो दूर केला आहे या ठिकाणी कोणतीही संशयास्पद घटना घडलेली नाही अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी केलं आहे मतदार मतपिती तिथं होती त्या मतभिती इथं अचानक चार गाड्या आले आणि आम्हाला आमच्या कार्यकर्त्याचा फोन आला ते तार ते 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 की ते पटरी बांधून ते गाडे आज बसेस आले आणि आम्ही वीजपर्यंत ते बसेस परत गेले आम्ही खऱ्यानंतर पत्रकारांना आणि यांना कळवलो तर त्यावेळेस त्याचे मॅडम आले त्याच्यावर मॅडमनं आम्हाला सांगितलं की हे मशीन जे डेट मशीन आहे आणि जे यूज होणार होते ते म्हणजे बंद जे मतदान टायमाला जे बंद होणार जे मशीन आहेत त्यांना यूज करण्यासाठी आम्ही हे मशीन स्पेअरमध्ये ठेवलं होते आणि ते आता आणून ठेवलं तर आमचं म्हणणं हे होतं की तुम्ही हे मशीन इथे ठेवण्यापेक्षा शासकीय जेवढे हे आहेत ऑफिस आहेत गोडा नाही तिथे जाऊन ठेवावं आणि ठेवाच्या अगोदर आम्हाला आमच्या प्रतिनिधींना नाही तर तुम्ही बोलून मग तिथे तुम्ही मशीनीवर आत ठेवायला हे करायला पाहिजे होता तर त्यांनी तसं न करता डायरेक्ट त्यांनी मशीनी ठेवली आत आणि ते अचानक मशीनरी पण बसेस पण बाहेर गेले आम्ही आता इथे उचारताना आम्हाला डिपार्टमेंट म्हणतो की तुम्हाला तर आता इथं काय काम नाही आम्ही आम्ही इथं आहे आम्ही आमचं आम्ही बघून घेतो म्हणजे मग आम्ही कशाला आम्ही आमचं ते जीवचं रान करून आम्ही मतदान केलं आहे आणि या मतदान इलेक्शनला लढवलं आहे तर आमची म मशीन चेंज झाली तर आमचा निकाल काय होणार आता आम्हाला साबित झालं की बी जे पी हे मशीन चेंज करून निवडून द्या असं आज असं वाटतं की आम्ही हे आम्ही की मशीन चेंज करून हे निवडणूक निवडून येणार तर आम्हाला प्रशासनकडं आणि अब्दुलकर सरकार सरकारने त्यांना हे करायला पाहिजे की मशीनची सिस्टीम बंद करून बॅलेट पेपर आणून ह्याच्यावर इलेक्शन करावं असं आम्हाला वाटतं मग निवडणूक प्रतिनिधी आहे म्हणून म्हणतात तुमचा म्हणजे आजचा विषय संपला की कालचं दिवस एक दिवस असतं आम्हाला तर माहित नाही की जवापर्यंत निकाल लागत नाही निवडणूक प्रतिनिधी उमेदवार बरोबर तिच्यानंतर उमेदवारचा संपूर्ण कार्यक्रम प्रतिनिधी बघत असते पण आज डिपार्टमेंटचे लोक म्हणतात की तुमचं काम नाही आता एखादा नगरसेवक माझी नगरसेवक होते त्यांनी ते मशीनं बघायला गेले आणि या प्रतिनिधी आम्हाला बाहेर उभा केलेत आणि ते नगरसेवक आज जवळ बघून गेले असं ते घडलंय मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी चा अधिकृत उमेदवार इथं मिरजमध्ये जी काय गोडाऊन आहेत त्या गोडाऊनमध्ये मशीन्स काल सगळ्या सील करून ठेवल्या होत्या पण आता काही थोड्या वेळापूर्वी इथं बसेस आले आत आहेत आणि काय तर आम्हाला सांगितलं इथं लेट घेतील दहा मिनटं आणि ज्या दहा मिनिटाच्या लाईटीमध्ये त्यावेळेस तिथं काय झालं माहीत नाही पण मशीन्स भैरहून इथं शिफ्टिंगसाठी आणल्यात ते असं आम्हाला आता माहिती पडलं पण माझी एक विनंती आहे आता उद्याच्याला परवा दिवशी व्होट काउंटिंग आहे तर जे काही संशयास्पद गोष्टी आहेत त्यांना हेच गोडाऊन आहे का गरज म्हणजे दुसरं मोठं गोडाऊन आहे जी काही तिथं ज्यावेळेस लोकसभेचं वगैरे तिथं मतदान होतं किंवा मोजणी होती तिथं तिथे शिफ्टिंग करायला पाहिजे होतं जे काही मशीन्स आहेत त्या त्या इथंच कशा त्या मशीन्स कारण ते, ते मी दोन दिवसांपण आणू शकत होत्या किंवा दोन दिवस आधी पण आणू शकत होत्या आजच का कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काही कष्टाने त्यांनी कमवलेलं आहे जे मतदारांनी मी मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलंय त्या तिथं जी मशीन त्या का मशीन काय मशीन्स आल्या त्या आम्हाला संशयासोबत वाढतंय तरी आमचा एक विषय आहे आम्ही शासनाला विचारू शकतो कलेक्टर साहेब असून दे किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असून किंवा निवडणूक अधिकारी साहेबांना आमची विनंती आहे त्यांनी त्या मशीन्स काय असतील आलेल्या नवीन त्यांनी भर ठेवावा दोन दिवसानंतर मतमोजणी झाल्यानंतर त्यांनी काय करायचं तो डिसिजन घ्यावा पण जोपर्यंत मत मतमोजणी होत नाही तोपर्यंत आमचे सुद्धा माणूस इथे राहतील त्यांनी म्हणतात आर पी काय आहेत ते सेंट्रलची जे काय आहेत तरी पण आम्हाला इथले जे काय महाराष्ट्र शासनाचे जे काय पोलीस आहेत त्यांनी इथं असावे आणि आमच्या मशीन्स आता आम्हाला दाखवाव्यात आम्हाला स्वतः मी उमेदवार म्हणून मला दाखवाव्यात आणि जे काय सी सी फुटेज आताच जे काय तासापूर्वीच आहे ते आम्हाला त्यांनी दाखवावं आणि आमच्यातली माणसं इथं दोन दिवस स्वतः इथं आम्हाला त्यांना झोपायला वगैरे द्यावं ते आमची विनंती आहे कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला ही कायमा असणारी गोष्ट आहे आम्ही एवढं कष्ट करून जीवाचं रान करून आम्ही मतदारांकडून अक्षरशः विनंती करून आम्ही त्यांच्या त्यांचे मत आमच्या झोईत घेतोय आणि हे जुईतलं मत जर असं होत असेल तर, तर आमच्यावर अन्याय होईल आम्ही हात जोडून विनंती करतोय आमचं जे काय आहे ते आमचं आम्हाला राहावं त्यासाठी आम्ही आज इथं आम्ही सगळं होऊन दे आम्हाला शांततेत आम्हाला सर्व करायचं आहे हे आम्हाला विनंती आहे तरी महाराष्ट्र शासनानं आम्हाला आमच्यावर दखल घ्यावी ही नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा संघाचं स्ट्रॉंग रूम या ठिकाणी वैरण बाजार या ठिकाणी करण्यात आलेला आहे काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शांततेमध्ये मतदान प्रतिनिधी उमेदवार प्रतिनिधी मान्य ऑब्झर्वर साहेब सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रात्री अडीच वाजता ज्या पोल्ड ईव्हीएम आहेत त्यांचं स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आलेलं आहे सदरचं सिलबंद असलेल्या ईव्हीएम बद्दल काही उमेदवारांनी शंका निर्माण केली असल्यामुळं या ठिकाणी सर्व उमेदवारांची सर्व स्ट्रॉंग रूम सुव्यवस्थित असल्याबद्दल खातर जमा करून देण्यात आलेली आहे या सर्व व्यवस्थित असलेले स्ट्रॉंग रूम त्यांनी पाहिलेले आहेत त्यांच्या मनामध्ये निर्माण जी झालेली शंका होती ती देखील दूर करण्यात आलेली आहे आयोगाच्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या ज्या ईव्हीएम्स आहेत त्या पुन्हा फक्त मतमोजणीच्या दिवशी सकाळी उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीतच खोलल्या जातील आणि त्याच्याबद्दल कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही याच्यामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व उमेदवारांना हे आता आश्वस्त झालेलं आहे त्यांची खात्री झाल्यामुळं ते या ठिकाणाहून आता जो थोडा मॉग गोळा झाला होता तो या ठिकाणाहून गेलेला आहे सर सर्व मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन्स आहेत त्या ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूममध्ये या ठिकाणी सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहे त्या संदर्भामध्ये सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नियमाप्रमाणे आहे मान्य जिल्हाधिकारी साहेब ऑफर पोलीस साहेब एसी साहेब हे देखील त्या ठिकाणी सर्व याच्यावरती देखरेख ठेवून आहे त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे या संदर्भामध्ये कोणत्याही आव्हानावरती आपण